तर बघा, सगळेजण मस्त असे कणस खायची मजा चालू आहे आता. शंभू.
दीदीने सगळ्यात जास्त मज्जा केली.
मग दीदी आज गेली. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता.
तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर संध्याकाळ झालेली आहे आणि वावरात आज एवढं काही काम नव्हतं, तर घरीच होतो म्हणा. तर कविता, मी तुम्हाला अगोदर सांगितलंच होतं का कविता गेलेली होती जागरणा, तर ती पण आलेली आहे. आणि बघा, आपली दीदी पण आलेली आहे आज.
तिथं सोडलं ना. दीदी आली पाय आज, म्हणजे आज दीदी आली तर दीदीनं तिच्या मामाच्या इथून कंस पण आणले ते आणि कंस चांगली कवळे, तर म्हणलं चला आता जोरदार पार्टी होऊन देऊ कंसाची.
आणि हे कंस म्हणजे आपण जे रेग्युलर मध्ये टाकीत राहतो ते कंस नाहीये, तरी मधुमक्काचे कंस आहे, म्हणजे गोड राहते. आणि याची म्हणजे जे आपण हे करतो ना, जे समजा उकडून खातो किंवा भाजून, तरी एकदम भारी लागत राहते. तर त्यासाठी आणलेले होते. पप्पा गेले होते दीदीकडं, तर मग दीदीला घेऊन आले आणि कंस पण घेऊन आलेले. तर आमचं
कोण दिले ते दीदी कंस तिथून? कोण दिले ते? दादा ना.
दादा त्यांच्या वावरात आहे का? हा का? पाहिन किती मस्त झाली कंस. आणि कवळे कवळे कंस वर राहते.
गोड राहते ना.
हा, गोड राहते ते कंस.
त्याच्यातून कवळे कवळे काढा मस्त लागते. आणि उकडून खायला भारी लागते कवळे.
हा.
हे पहा, सगळे सगळे सोलू लावू राहिले, किती तास सोलू.
शंभू तर झालं चालू बरं का खायचं काम. अरे.
नाही खाऊ.
आपल्याला उकडून घ्यायचे दादा.
मी उकड्यालाच खातो.
हा बरं, तू उकड्यालाच खाय. तुला कशी आवडते?
उकडे.
उकडेला आवडते का?
आणि शंभू पाय तसंच.
शंभू चालू आहे आता कच्चेच खायचं काम.
शंभू, कच्चे नको.
भरपूर आणले बरं का कंस.
दीदी म्हणतील दादा दिले ते.
हा, त्यांनी लावेला असं. मधुमक्का आहे ना, करायला बी पुराती बरं का. हा, म्हणजे गोड बिन असेच विकले जाते ना ते, त्याच्यामुळे परवडती मक्का.
गोड राहते कंस. शंभू पहिला कराट चालू.
बाई, अरे दादा, आपल्याला उकडून खायचे, उकडून खायला भूक ठेव बरं का दाद्या.
शंभू सकाळी कणीस खायली.
हा का? त्यांच्या बी का मक्का?
त्यांची तर बी ना.
मधुमक्का करले त्यांनी मी.
हा.
हा का?
सकाळी त्याच्या मावशीने भाजून दिले ते.
हा का? आता कच्चे सांडू राहिला.
मग कच्चे सांगू राहिला.
काय तुला आवडत दादा? अय शंभू.
तिथं त्याच्या माणसं होतो वावरात गेला, पेरू कणीस छान खाल्लं होतं शंभू.
बाई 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 बाई.
दिदू, अभ्यास का चालू आहे बाई मग?
भारी शिकित्या.
भारी शिकित्या का? काय काय शिकित्या? तुला शिकित्या काय? मक्काची कणीस खायचं? सहल जायची होती ना ते? कुठं कुठं जायची?
संभाजीनगरला.
संभाजीनगरला. एका दिवसात वापस यायची का? मग तुला जायचं का मग? तुला जायचं का?
जायचंय ना.
बाबा हा म्हणले?
हा.
हा का? आणि आम्हाला काय आणशील मग गेल्यावर?
काही नाही भेटत.
काही नाही बेटा, तिथं सगळं भेटतं, पण तू काय आणशील?
मी काही नाही आणत.
तू काही नाही आणणार का?
दम ना तू 2 मिनिटं.
मम्मी, तू काय करते?
आ?
मम्मी, काय करते?
अगं बाई, आता आपलं कणस उघडायचं नाही का? मग चूल पेटू राहिले ना.
हा का?
हा.
चला तर आता कणस उघडून राहिली मम्मी.
काय करायचं? काय करायचं? पण शंभूचं बाय किती येत. अरे दादा, अजून पाणी गरम व्हायचं काय?
शंभूच शंभू म्हणतो कणीस घेऊन त्याच्यामध्ये टाका.
शंभूला बोलता येईना नाही.
काय काय करायचं दाद्या?
ते बघ, मी नाही टाकी ना तू.
काय? हा, काय याच्यात टाकू?
ते बघ, तू घे एकदा. हा, घे त्याच्यात.
हा, काय करू?
हा, टाक त्याच्यात.
याच्यात टाकू का? खायचंय तुला?
अरे, अजून पाणी गरम व्हायचं डुगू.
पाणी गरम व्हायचंय डुगा.
त्याला लगेच सुद्धा दम निघा ना बाई.
सकाळी पण असंच केलं त्यांनी.
सोनपापडे काय करायचं आहे?
आ?
तर बाबा, काय करायचं?
उकडायची कणस.
बरोबर, चला आता. अरे, यांना दमन नाही निघा ना बाई.
तर पहा, आता सगळेजण पोरं पण तिकडे गेले. पोरांचं म्हणणं होतं लगेच खायला द्यायला पाहिजे तर.
बाई, शंभूला तर 2 मिनिटं सुद्धा दम निघा. त्याला वाटलं आता म्हणजे मी पातेल ठेवलं ना, तर लगेच त्याला वाटलं आता लगेच याच्यात टाकून घ्यायचं काय का नाही. तर म्हणलं आता मम्मी म्हणलं एखादं भाजून द्या आतमध्ये, तेव्हा तो राहणार आहे, नाही तर तो लगेच नाही राहणार.
आणि ते मधुमक्काची कणसं आहे ना, गोड आहे खायला.
हा, खायला गोडला. त्यांनी एक तासच खाल्लं कच्चं अर्ध. आता चूल बी पेटून घेतली आणि त्याच्यावर पातील ठेवलेलं आहे. पाणी पण ठेवलं थोडस.
चांगली पेटली का चूल?
हा, चूल चांगली पेटली, पण मग आता हे पाणी गरम होऊन द्यावं लागेल ना चांगलं.
हा, त्याच्यात मीठ आणि ते टाकू, म्हणजे मग पटकन दर्शी गरम होईल लवकर.
हा, तेच ना मग.
त्याच्यावर झाकण ठेवावं लागेल काहीतरी.
हा, झाकण ठेवून देऊ आणि थोडस चांगलं गरम होऊन देऊ मग तवर.
तर हे पहा, आता आम्ही सगळे कणस सोलून घेतलेले आहे परातीमध्ये. तर आता फक्त उकडायचे राहिलेले आहे. पाणी पण गरम झाल्याच नंतर टाकू आपण.
बाबा.
पाय तुला.
शंभू आला का डबल?
अरे, कुठं घेऊन चालला तू?
शंभू कुठे घेऊन चालला?
भाजायला चालवले का त्यांना बाई?
आई.
लई येडा झाला बाई शंभू.
तर पहा, आपलं पाणी पण चांगलं गरम झालेलं आहे आणि आपल्याला एवढं मीठ टाकायचंय, म्हणजे जास्त टाकलं तरी पण चालेल. काही थोडस नंतर टाकी ते कंस टाकल्याच नंतर. आणि जे आपण कंस सोलून घेतले ते का, ते कंस आपल्याला तुकडे करून टाकायचे. शंभू खाली बस. इथं बस दादा तू. मी तो इकडे बस. शंभूच किती का चाललं, कणीस टाक कणीस टाक, पण पाणी गरम झाल्याशिवाय काही कणीस टाकता येत नव्हतं. तर हे पहा, म्हणजे कंसाचे दोन भाग करून आपल्याला कंस टाकायचे, म्हणजे मग पटकन उकडती. थांब थांब, मी तर टाकीत दमन
मम्मी, मम्मी.
दे.
तर पा, सगळे कंस आपण टाकलेले आहे उकडायला आणि जाळ पण एकदम मस्त चालू आहे, कारण की दोन लाकडं घातलेले आणि जाळ चांगला लावून दिला, मग पटकन उकडतील. आणि याच्यावरती जर झाकण ठेवलं ना, म्हणजे वाफ आणल्याच नंतर कणीस एकदम मस्त उकडतं आणि खायला पण एकदम भारी लागतं. तर सोनपापडी बसलेली इथं कणीस खासाठी, हा ना. आणि तोपर्यंत आपण स्वयंपाक करून घेऊ बापू. हा सांग, मम्मी काय करते? मम्मी काय करते घरात?
स्वयंपाक.
स्वयंपाक. चल मग आपण भाजी करू. तर पहा, आता स्वयंपाकच करायचा होता आणि ते लागलेलं आहे चपात्या करायला.
शंभू त्याच बाई काय चालली ते बाय, अरे वा.
शंभू काय?
ते बाई काय करू राहिली?
काय करू राहिले शंभू आई पशी?
भेंडी ते बाई.
सगळे सगळे आईला येड्यान करू राहिले आज. शंभू.
त्यांना बाहेर दम निघाला, मग मम्मी म्हणे मी इथं शेगडीवर त्यांना कंस भाजून देते. त्यांचं चालू आहे आता कंस भाजायचं काम इथं शेगडीवर.
हा ना. भेंड्या करायच्या का आता?
हा, टाकले कंस.
टाकले ना.
हा का, बरं. ऐ, सारखं बाजूला ते भेंड्या नाही करू. सारखा सारखं मागवा, गरम बरं का. पडले असतील ना आता चांगले. आता सगळ्यांनी जेवण केले, आता खातीन का कंस?
मग त्यासाठी एक एकच चपाती खायला बरं सगळ्यांनी.
बरं आहे मग काही काय मस्त गुळ उकडले बरं का. आणि अर्धे अर्धे करून टाकले नाही ना?
हा, म्हणलं मग पटकन उकडतील.
हा, भारी मस्त उकडले बरं पण आता.
सोनपापडी चटका बसन मागं बाई.
सोनपापडीला नाही खायची बरं का?
सोनपापडी सगळ्यात एक नंबर.
सोनपापडीला शंभूला अजिबात नाही खायची आता.
नाही खायचे ना का?
ते बाय शंभू बाय कसं पाहू राहिला.
शंभू कच्चीला सुरुवात केली होती, तर आता काय?
अय सोनपापडी, कंस नाही खायचे ना?
कोणी कोणी याच्यात हळद टाकीत बरं का.
कलर लय यायला तरी.
मग.
मधु.
मधु मग काय ती आपले साधे राहते तर त्याला ते पांढरे राहते. तिथे थांब, गरम आहे लई.
या ताटामध्ये टाक काही गार होती.
गरम आहे ते.
सोनपापडीला नका देऊ बरं का?
समोर तुला खायचं? मग खायचंय ना, तीन दोन तीनच घास खायले माहिती का? शंभू पाय थांब, गरम गार करून दे.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
हा ना, शेंड्याचे पुढचे बरं का, कवळे कवळे. धर ग. धर सोन्या. गरम बर का, दमानी खा. नको, त्याला काही नसतं.
चांगली उकडले ना मम्मी?
चांगले उकड. गरम आहे दाद्या, गरम आहे.
थांब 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 शंभू.
हे गिरे. मागचं.
हे बी खात असते, हे बी खात असते.
ते नसते खात. खटक. हे काय शंभू, तुला नाही खायचं दादा?
शंभू मागायला लागला.
मस्त उकडले बरं का.
तुम्हाला घ्या ना.
एकदम भारी उकडले बरं का. त्याला डायरेक्ट सकट लागत, एक दारा नको देऊ बाई.
तुला घेऊन का विदा?
घेते ना. ते शंभूला गार करून देते एकदा. हा ना शंभू.
तर बघा सगळेजण मस्त असे कंस खायची मजा चालू आहे आता. शंभू.
दीदीने सगळ्यात जास्त मज्जा केली.
मग दीदी आज गेली मग.
दीदी कंस घेऊन आली आज. हा ना रे.
भारी ना. हे बा दोघ जण बसले इथं खायला. चांगले उकडले का नाही?
उकडले ना.
उघडले का? भरलात पण आहे ना, भाजून भरला ते का उकडून?
लय भारी लागतो खायला. उकडून.
उकडूनच भरला.
उकडून भरला आहे ना. कलर लय हो याला.
गोड पण लई.
एवढे संपले पाहिजे बर का.
तुम्ही नाही खाल्ले तरी चालेल, संपून जाईल.
काही नाही, मला मी जेवण केलंय, मला नाही भूक एवढी.
तुम्ही जर खाल्ले तर मग संपूर्णच जाणार आहे.
<laughs> मी खाणारच आहे ना मग आता.
हो ना.
सोनपापडी गरम बाई ते संप नाही. सोनपापडी पाय कशी करू राहिली. तर या सगळेजण कंस खाले, कोणी तर काही म्हणणार नाही.
कारण की सगळे बसलेले आहे खायला.
हा ना मग नाही, पण तुम्ही म्हणा ना काही कंस खायली या काही.
कंसासाठी जेवण कमी करेल मी.
जेवण कमी केलं, एकच पोळी खाल्ली काय मग आज?
भाऊ जेवत नव्हते पण भाऊ लागला जेवण करून घ्या.
हा मग काय बरं आहे ना. चला मग काय आता मी बी खाते, नाही तर तुम्ही संपून टाकशान एवढी कंस.